प्रसिद्ध लडाख सामाजिक कार्यकर्ते आणि शैक्षणिक नवोन्मेषक सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा एन सी अंतर्गत अटक करण्यात आली आहे. या अटकेनंतर त्यांच्याशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आणि या प्रकरणानं सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलंय. लडाखमध्ये राज्यत्व व सिक्स शेड्यूल समावेश मागणाऱ्या आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचाराच्या घटनांमध्ये चार लोकांचा मृत्यू झाला. त्या घटनेशी संबंध ठेवून सरकारनं वांगचुक यांच्यावर गंभीर आरोप लावले. त्यांच्या अटकेनंतर लेहमध्ये मोबाईल आणि इंटरनेट सेवा तात्पुरती बंद करण्यात आली आहे, जेणेकरून पुढील आंदोलनाबाबत अफवा पसरणार नाहीत. वांगचुक यांना जोधपूर सेंट्रल जेल येथे हलवण्यात आलंय. त्यांना सुरक्षा व सीसीटीव्ही निगराणीखाली ठेवण्यात आलंय. सोनम वांगचुक यांची अटक ही एक फक्त कायदेशीर कारवाई नाहीये, तर ती लडाखमधील जनतेच्या असंतोषाचं प्रतीक बनली आहे. सोनम वांगचुक यांच्यावर S E C M O एलनं F C R A अंतर्गत मिळालेला परदेशी निधी अनुदानाच्या मूळ उद्दिष्टांनुसार वापरला नाही असा आरोप करण्यात आलाय. विशेषतः हा निधी आंदोलन आणि सामाजिक चळवळींसाठी वापरल्याची शंका केंद्र सरकारनं व्यक्त केली आहे. त्यांच्यावर धर्मनिरपेक्षतेच्या अटींचा भंग तसेच प्रस्तावित हेतूंपेक्षा वेगळा वापर केल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यामुळेच वांगचुक यांच्या N G O S E C M O एलचा F C R A परवाना रद्द करण्यात आलाय. वांगचुक यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि अटकेला आव्हान दिलंय. या अटकेविरोधात मानवाधिकार संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी पक्षही मैदानात उतरले. आता लक्ष लागलंय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे. या अटकेमागचं सत्य, राजकारण आणि कायदेशीर बाजू यातून काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.